सरकार त्याचं अपयश लपवण्याचा प्रयत्न करते आणि चा हे अपयश लपवण्यामध्ये आणखीन अपयशी ठरते मला भारतीय जनता पक्षाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुमचं हिंदुत्व आम्ही पाहिलेलं आहे हे हिंदुत्वाचं ढोंग आम्ही पाहिलेला आहे तुम्हाला जर का एवढा हिरव्या रंगावरती राग असेल तर पहिल्या प्रथम तुम्ही तुमच्या झेंड्यावरचा हिरवा रंग काढून दाखवा भारतीय जनता पक्षाने पहिले ते करावं आणि मग हिंदू मुस्लिम करावं कारण एका बाजूला हिंदुस्तान पाकिस्तान करायचं आणि पाकिस्तान सोबत मॅच खेळायची ती मॅच दुबईत करायची आणि त्या मॅचला यांची पोरं ठरवं जाऊन ती मॅच बघणार म्हणजे मंत्र्यांची पोरं अमित शहाचा मुलगा हा मॅच आयोजित करणार इकडे साध्या मुलांना गरीबाच्या मुलांना हिंदुस्तान पाकिस्तान करून लढवायचं आणि तिकडे दुबईत जाऊन मॅच बघायची हे हिंदुत्व कोणतं बांगलादेशमध्ये हिंदूंवरती अत्याचार होत आहेत ही माहिती आल्यानंतर एक तर तुम्ही त्या शेख हसीनानं इकडे सहारा दिला त्या नक्की कुठे कल्पना नाही पण त्याच बांगलादेशबरोबर क्रिकेट मॅच खेळायची म्हणजे सर्वसामान्यांच्या घराची होडी करायची आणि त्याच्यावर तुम्ही राजकारणाची पोळी भाजायची हे अत्यंत घृणास्पद राजकारण आहे